नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यात दोन प्रकारचा गोंधळ आहे. सत्ताधारी भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठा मॅन्डेट मिळालेला आहे आणि 23 तारखेपासून आज जवळपास 10 दिवस, एवढं दिवस होऊन सुद्धा आता ते 5 तारखेला सत्ता अस्तित्वात आणणार आहेत आणि शपथविधी पूर्ण होणार आहे. हा एक गोंधळ आहे, शपथविधीचा गोंधळ चालू आहे. एकनाथ शिंदे साहेब ऐकायला तयार नाहीत. ते म्हणतात की मला एकतर मुख्यमंत्रीपद द्या किंवा मला गृहमंत्रीपद आणि नगरविकास खातं द्या. हा एक गोंधळ सुरू आहे. दुसरा गोंधळ जो आहे तो EVMच्या संदर्भात, तो विरोधकांचा आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि आधीच भारतात सुरू होता. मित्रो, 2004 सालापासून EVM विषयी शंका आणि कुशंका सर्वांनी घेतलेत, अनेकांनी घेतलेत, फक्त सत्ताधारी सोडून. आणि अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टी आहे ती EVMला सोडायला तयार नाही. काही तुम्हाला EVMवरच्या ज्या काही हे आहे टोकाचे ज्या संशय व्यक्त केलेले आहेत आणि त्याने घेतलेला जो गोंधळ आहे तो गोंधळ मी तुम्हाला सांगतो. बातमी एक दैनिकात आली होती. अवधान धुळे जिल्ह्यातलं हे गाव आहे छोटंसं, या गावाचं मतदान होतं 1600. अशी पेपरला बातमी होती की तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला 2100 मतदान पडलं. इंडियन नॅशनल काँग्रेसच्या उमेदवाराला की म्हणजे काँग्रेसच्या उमेदवाराला 0 मतदान पडलं. असं कसं घडेल? त्यानंतर आमदार रोहित पवार यांनी अशी तक्रार केली की नाशिकमधल्या जवळपास 10 मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या घटक पक्षांना पडलेली मतं जवळपास एकसारखी आहेत. असं कसं 1,30,000 32,000च्या दरम्यान अशी कशी पडू शकतात, असा त्यांचा रोख सवाल आहे. काय उत्तर देणार आहात? तिसरा एक तक्रार सांगतो. त्यांचं नाव आहे राजेश एरुणकर, मनसेचे उमेदवार आहेत. 183 दहिसरमधून ते उभा राहिलेले होते. बरेच वर्ष ते सामाजिक क्षेत्रात काम करतात, कार्यकर्ता म्हणून त्यांचं एक नाव आहे. त्यांना मतं पडल्यात 2 असं त्यांनी स्वतःच सांगितलंय. त्यांनी स्वतःच्या कुटुंबासह त्यांचे मित्र कार्यकर्त्यांचा एक फोटो छापलाय आणि त्यांनी लाईव्ह ह्याच्यावरती आलेत, यूट्यूबवरती आलेत आणि ते म्हणतात माझ्या घरात 4 मतं आहेत, माझी बायको, माझी आई, माझा म्हणजे मी आणि माझी मुलगी. आता ते काय म्हणतात, मी, मुलगी किंवा बायको यातलं कोण गद्दार असू शकतो? म्हणजे मी इतके वर्ष सामाजिक काम, मी कोरोना काळात तर प्रचंड मोठं काम केलं असं ते म्हणतात. असं असताना मला केवळ 2 मतं कशी पडू शकतात?
त्यांचा रोकडा सवाल आहे. घरातली माणसं तरी मतदान टाकतील की नाही, ती मतं कुठे गेली, असं त्यांचा रोखठोक सवाल आहे. पुढचा एक मी अतिशय मोठी गोष्ट सांगतो. एक भारतातील एक प्रचंड बुद्धिमान व्यक्ती, अर्थशास्त्रज्ञ परकला प्रभाकर आत्ताच्या जे निर्मला सीतारामन जे आहेत अर्थमंत्री, यांचे ते मिस्टर आहेत. त्यांनी असा आरोप केला आहे की मतदान 20 तारखेला झाल्यानंतर संध्याकाळी 5ला ज्यावेळेला बंद होतं, 5 तारखेपासून मतदान मोजणी करेपर्यंत 76 लाख मतदान कसं वाढलं? त्यांचा रोकडा सवाल आहे, काय उत्तर देताय? त्याच्यावरती एक भाष्य असं आलं होतं निवडणूक आयोगाकडून की 5 नंतर जी माणसं रांगेत उभी केली त्या माणसं रांगेत उभे झालेल्या माणसांचं 11:30पर्यंत मतदान झालं आणि ते मतदान हे 76 लाख मतदान आहे. त्यावेळेला त्यांनी दुसरा प्रश्न जो त्याच वेळेला विचारला होता असा, जर 5 नंतर जे मतदान असतं त्यांना आपण जे चिठ्ठ्या देऊन ज्यांना उभा करतो त्यांचं दिलेलं आणि त्याचे CCTVचं फुटेज असतं, हे CCTV footage मागितलं, निवडणूक आयोगानं दिलेलं नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. बघा, म्हणजे मतमोजणीची तर प्रकरणं जवळपास बोगस मतमोजणी झाले म्हणून जवळजवळ 25 जणांनी हे केलेत आणि या सर्वावर कडी केली ती मारकड या गावाने. मारकड या गावानं काय सांगितलं, आम्ही बटन दाबतो ते मतदान आमच्या उमेदवाराला पडत नाही असा आमचा सवाल आहे, अशी आमची शंका आहे, ते दुसऱ्याच कुणाला तरी जातं. आमचं गाव कट्टर उत्तम जानकर यांच्याबरोबर आहे आणि असा असताना या वेळेला उत्तम जानकरांना म्हणजे मतं पडलेत 843 आणि त्यांचे विरोधक भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते यांना पडलेत 1003. असं घडणंच शक्य नाही असं त्या माणसांचं मत आहे. त्यासाठी त्यांनी अशी मागणी केली की आमचं पुन्हा मतदान घ्या. तहसीलदारांनी सांगितलं हे अशक्य आहे, असं करता येत नाही आणि तुम्हा सगळ्यांना त्रास होईल. मग त्याने असं सांगितलं, आम्ही आमच्या खर्चानं मतदान करतो पुन्हा आणि किती मतदान आमच्या उमेदवाराला म्हणजे आम्ही दिलेलं बटन दाबलेलं किंवा आम्ही आता ते बॅलेटवरती करतो, we are ready to face the bullets for the sake of ballots असं ते म्हणतायत. लक्षात घ्या, किती मोठी घटना आहे बघा. म्हणजे मतपत्रिकेवर मतदान करण्यासाठी आम्ही प्रसंगी गोळ्यासुद्धा झेलायला तयार आहे अशा पद्धतीनं त्यांचं त्यांनी असं सांगितलं होतं. उत्तम, अर्थात तिथनं उत्तम जानकर जे शरद पवार गटाचे आहेत NCPच्या, ते निवडून आलेत, तरी पण त्यांचं असं म्हणणं की त्यांना आमच्या गावातनं एवढी 843 कमी मतदान झालंच कसं, होणंच शक्य नाही. <coughs> आणि हा सगळा EVMचा घोळ आहे.
आता या गावाच्या या सगळ्या मागणीमुळं प्रशासन अडचणीत आलं. अशा पद्धतीनं जर मतमोजणीला परमिशन दिली, खाजगी जरी त्यांच्या खर्चानं असली तरी काय गोंधळ होईल? प्रत्यक्षात पडलेलं मतदान आणि विरोधकाला पडलेलं मतदान म्हणजे भारतीय जनता पडल्यात प्रचंड मोठी विसंगती दिसून जर आली तर ही गोष्ट आणि ही बातमी वणव्यासारखी संपूर्ण भारतभर फिरेल आणि भारतीय जनता पार्टीला तोड दाखवणं अवघड होऊन बसेल आणि EVMचा घोटाळा लगे हातो सगळीकडे पसरेल, वनवास होईल. म्हणजे आगीचं रौद्र रूप धारण होतंय ना तशा पद्धतीनं वणवा पेटेल. म्हणून त्यांनी असं केलं की संपूर्ण गाव पूर्वीच त्यांनी सगळ्यांना हे असं दिलं 2-3 दिवस आधीच की जर अशा तारखेनं अशा पद्धतीनं जर तुम्ही काही 3 तारखेला करायचा प्रयत्न केला तर सगळ्या ग्रामस्थांच्यावरती केसेस घालू, सगळ्यांना जेलमध्ये टाकू, अशा पद्धतीच्या धमक्याच दिल्या आणि गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त होईल. बगल तिथं पोलीस, अगदी म्हणजे 144 संचारबंदी जाहीर केली, कुणालाही गावातून बाहेर पडता येणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी वातावरण निर्मिती केली. यामुळं गरीब काही अशिक्षित माणसं आहेत ना ती भ्याली, मतदान केंद्राकडं यायला तयार नाहीत, ती सकाळीच आपली शेतावरती निघून गेली. म्हणजे अशा पद्धतीनं दहशतीनं उत्तम जानकर आमदार जे निवडून आले त्या ठिकाणावरून ते म्हणतात मी जरूर निवडून आलोय, दुमत असायची गरज नाही, पण लोकांना म्हणायचं माझं मत माझ्या उमेदवाराला का पडत नाही हे त्यांना कन्फर्म करायचं होतं. आणि त्यामुळं जो प्रचंड मोठा म्हणजे हे झाला असता, पेटलं असतं वातावरण, त्याला तोंड देणं भारतीय जनता पार्टीला शक्य नव्हतं. साहजिकच. आणि उत्तम जानकरांनी पण सांगितलं तिथल्या माणसांनी तरी महिलांनी माणसांनी अशा पद्धतीचं हे दिलं की आमच्या माणसांना या शासनानं घाबरवलं, भीती घातली, दहशतीखाली ठेवलं, अटक करण्याचे आणि जेलमध्ये टाकण्याच्या गोष्टी केल्या, त्यामुळं आमची माणसं मतदानाला आली नाहीत. आणि हे तिथल्या महिलांनी सांगितलंय, आम्हाला माहिती आहे म्हटले तुमची लाडकी बहीण योजना आणि अमुक तमुक हे आत्ता तुम्ही देताय कितपत, ह्याचंही त्यांनी हे सांगितलं, कसं देणार आहात हे पण आज तुम्ही सांगताय. आम्हाला त्याच्याविषयी नाही, आम्हाला एकूण विकासाच्या गोष्टी पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असलं तर आम्ही जे बटन दाबतो ते आमच्याच उमेदवाराला मत मिळतंय का याची खात्री झाली पाहिजे. काही सेकंद तो चिन्ह दिसतं पण नंतर ब्लॅकआउट होतं आणि त्याची चिठ्ठी पडले हे दिसत नाही ना. म्हणजे ज्याला मतदान दिलं त्याच व्यक्तीला ते मतदान मिळत नाही असं त्या ग्रामस्थांचा आरोप आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
मित्रांनो, बटन दाबायचं एकाला मत म्हणजे उद्देशानं जे त्यालाच ते मत मिळत नाही, हा हे संशय आहे. त्यामुळे दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यासाठी म्हणून या गावानं असं जाहीर केलं होतं की आम्ही आमच्या खर्चानं ही मतदान प्रक्रिया पार करू. पण यंत्रणा म्हणजे पर्यायानं भारतीय जनता पार्टी इतकी घाबरली की हे जे खरं जर रूप जर बाहेर पडलं आणि जर मतदान जास्त झालं आणि 1003 पेक्षा इकडं जर म्हणजे उत्तम जानकरांना जर मतदान जास्त झालं म्हणजे भाजपच्या विरोधात, तर त्याला तोंड कसं द्यायचं? वनवास पेटेल संपूर्ण आणि हा संपूर्ण राज्य नव्हे देश काबीज करेल, तोंड देणं अवघड होईल. शासनाची प्रचंड मोठी म्हणजे भाजपची डोकेदुखी होईल. म्हणून हे त्यांनी थांबवण्यासाठी प्रचंड मोठा फौजफाटा, अगदी मिलिटरी बोलवण्यापर्यंत सगळं वातावरण निर्मिती केली आणि ह्या लोकांना माघार घ्यायला लावली. मला एक गोष्ट या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, आज या लोकांनी माघार घेतली, पण ते सांगितले आम्ही पूर्णतः माघार घेणार नाही. जानकरांनी पण सांगितलं आणि त्या ग्रामस्थांनी, महिलांनी सुद्धा सांगितलंय, आम्ही पुन्हा 10-15 दिवसामध्ये एक प्रचंड मोठं आंदोलन करणार. आज संचारबंदी त्यांनी 5 डिसेंबरपर्यंत, म्हणजे एकदा सत्ता स्थापन झाली की गंगेत घोडं न्हालं, मग काय काय पण होऊ दे, अशी भूमिका कदाचित भारतीय जनता पार्टीची असेल. म्हणजे 5 तारखेपर्यंत संचारबंदी 144 कलम लावण्याचं गरजच काय? का उद्यापर्यंत लावली नाही? आजच्या दिवसापुरती का लावली नाही? याचं उत्तर नाही त्यांच्याकडं. तर आज ते म्हणतात की आम्ही पुन्हा याविषयी आंदोलन करू, याच्याविषयी शासनाला निवेदन देऊ किंवा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, याच्या संदर्भातला लवकरच निर्णय आम्ही घेणार आहोत. मित्रांनो, EVM मशीनचा घोटाळा आणि EVM मशीनवरती व्यक्त केलेली साशंकता मतदारांनी, तुम्हाला माहीत आहे, वंचित बहुजन आघाडीनं तर आंदोलनच सुरू केलं आहे गावगाव आणि जिथं जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहेत त्या ठिकाणी तर सर्वत्र सुरू केलं आहे. नेमकी परिस्थिती काय, का भारतीय जनता पार्टी EVMला पाठीशी घालतंय, त्याचं कारण समजून येत नाही. सुप्रीम कोर्ट पण ऐकून सुद्धा घेत नाही, ऐकूनच घ्यायचं नाही. EVMच्या विरोधात त्याच्यावरती केसेस घाला, काय प्रकार आहे नेमका हेच काय समजत नाही. मला एक प्रश्न असा पडतो, समजा तुमचं मत तुम्हाला जर का पडत असेल तर तक्रार कशाला पाहिजे? मग ते बॅलेटवर घेतलं काय आणि EVMवरती घेतलं काय? तुम्हाला तुमच्या माणसांची खात्री आहे ना, तुम्हाला केवढं मतदान, का तुम्हाला EVMमुळे मतदान जास्त पडतंय असं वाटतंय?
नाही ना? मग ठीक आहे ना. तुम्हाला जर मतदान पडत असेल मग ते EVM वरती घेतलं काय आणि ते बॅलेट पेपरवरती मतपत्रिकेवर घेतलं काय, काय फरक पडणार आहे? फक्त एका गोष्टीचा फरक पडू शकतो, तो म्हणजे <clears throat> मतमोजणीच्या वेळेला थोडासा वेळ लागतो. याच्या व्यतिरिक्त काय फरक पडणार आहे? म्हणून जर मतमोजणीच्या वेळेला थोडासा वेळ, अहो तसंही भारतीय जनता पार्टीनं एकेका राज्यात 5-5 दिवस मतदानाचे घेतले होते. मतदान दोन मतदानाच्या मध्ये 8-8 दिवसाचा फरक ठेवला होता. मग तुम्हाला मतमोजणीसाठी 1-2 दिवस जर गेले तर काय अडचण आहे? हा खरा सवाल आहे आणि याचं उत्तर भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगानं दिलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपण याच्यावरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.